नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. आता या राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार पाच लाख रुपये विमा संरक्षण, शासन परिपत्रक निर्गमित. आपल्याला माहिती असेल की आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पाच लाख रुपयेपर्यंतचा हेल्थ इन्शुरन्स एका व्यक्तीला देण्यात येतो. एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय कार्यालयांमध्ये कार्यरत असलेल्या शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्ड निर्माणाकरिता सूचना देण्यात आल्या आहेत. सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीय हे सुद्धा राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुपये पाच लाख प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्यविषयक लाभ मिळवण्यास पात्र आहेत. सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे तसेच आप्तस्वकीयांचे आयुष्मान कार्ड बेनिफिशियरी लॉग इनमधून निश्चित कालावधीत निर्माण करावे, यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत आणि त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबत कळविण्यात आले होते. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीतील विशेष मोहिमेदरम्यान शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या कार्ड निर्माणाबाबतचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेला नाही. आता जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विशेष शिबिरांचे आयोजन करून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा समाज कल्याण कार्यालय इत्यादी ठिकाणी शिबिरांचे आयोजन करून शासकीय आणि निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे आयुष्मान कार्ड तयार करण्याचे नियोजन केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर इतर सर्व जिल्ह्यात सर्व कार्यालयातील शासकीय आणि निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी, कंत्राटी कर्मचाऱ्यांसह यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे शंभर टक्के आयुष्मान कार्ड निर्माण करण्याकरिता कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा, तसेच याबाबत सर्व कार्यालय प्रमुख यांना लेखी सूचना निर्गमित कराव्यात अशा सूचना मिळालेल्या आहेत.
आता अशा कर्मचाऱ्यांसाठी बेनिफिशियरी लॉग इनद्वारे कार्ड निर्माणाकरिता मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक कार्यालयात आशा सेविका व आरोग्य मित्र यांच्या मदतीने शिबिरे आयोजित करावीत, अशी विनंती अण्णासाहेब चव्हाण भा प्र से, मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य आरोग्य हमी सोसायटी, महाराष्ट्र शासन यांनी केली आहे. Aadhaar seeded for health insurance. शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न म्हणजेच आधार सीडेड करण्याची कार्यवाही करण्यात यावी, ही विनंती नियंत्रक शिधावाटप मुंबई व सर्व उपायुक्त पुरवठा आशिष वसंत आत्रम, कक्ष अधिकारी यांचेकडून यापूर्वीच करण्यात आली आहे. सदरील निर्णयामुळे राज्यातील पांढरे रेशन कार्डधारक, यामध्ये सरकारी कर्मचारी, दारिद्र्यरेषेवरील कुटुंब यांना मोठा दिलासा मिळाला होता. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.